श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. अठरा मार्चपासून शनीचं बळ वाढून पाच राशींच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल होणे अपेक्षित आहे. या पाच राशी कोणत्या व त्यांना कोणते लाभ होणार हे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रत्येक ग्रहाचे बदल हे राशीचक्रावर विविध स्वरूपात प्रभावी ठरत असतात. काही ग्रहांचा प्रभाव हा स्पष्ट दिसून येतो, तर काही ग्रहांचा प्रभाव अप्रत्यक्षरित्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणत असतो. शनीच्या बदलांना अधिक महत्त्व असते. याचे कारण म्हणजे शनी हा कलियुगातील न्यायदेवता व कर्मदेवता म्हणून ओळखला जातो. यामुळेच शनीच्या चा चालीमध्ये थोडा जरी बदल झाल्यास बारा राशींवर कमी अधिक प्रमाणात प्रभाव दिसून येतो. शनी हा मुळाच मुळातच अत्यंत संथ गतीने चालणारा ग्रह आहे. एखाद्या राशीत शनीने प्रवेश घेतल्यास तो किमान अडीच ते जास्तीत जास्त साडेसात वर्ष तिथे वास्तव्य करतो. येत्या सात दिवसांमध्ये शनीचा कुंभ राशीत उदय होणार आहे. अठरा मार्चपासून शनीचं बळ वाढून पाच राशींच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल होणे अपेक्षित आहे. या पाच राशी कोणत्या व त्यांना कोणते लाभ होणार हे जाणून घेऊ. त्यात सर्वप्रथम रास आहे मेष रास. मेष राशींच्या मंडळींसाठी शनीचा उदय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये सुधारणा होईल. आईवडिलांच्या साथीने तुम्ही जुन्या व मोठ्या संकटांवर मात करू शकणार आहात. समाजातील मानसन्मान वाढू शकतो. आजारांपासून सुटका मिळू शकते. शनीच्या कृपेने घरी व बा बाहेर सुख व शांतीचा वास असेल. यामुळे श लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा होणे होऊ शकते. यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या मंडळींसाठी शनी उदय हा फायदेशीर ठरू शकतो. धनलाभाचे श सुद्धा विशेष योग तयार होत आहेत. यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला अडकून पडलेले किंवा उधार दिलेले पैसे न मागता अचानक परत मिळण्याची शक्यता नक्कीच संभवते. अचानक नाती व आर्थिक स्थिती दोन्ही सुधारू शकतात. वैवाहिक समस्यांवर जोडीदाराच्या मदतीने मात करू शकणार आहात. पती पत्नीला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. यानंतरची रास आहे मिथुन रास.
मागील वर्षी शनीच्या साडेसातीतून मुक्त झालेली मिथुन रास ही शनीच्या उदयानंतरच्या प्रभावाने समृद्ध होऊ शकते. नोकरदार मंडळींसाठी हा कालावधी लाभदायक ठरेल. तुमच्या वाटेतील अडथळे दूर होतील. नोकरी बदलाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती सुधारल्यावर खर्च व गुंतवणुकीचा ताळमेळ नीट बसावा. वाहन किंवा प्रॉपर्टीच्या खरेदीसाठी काही टप्पे पुढे जाऊ शकता. आरोग्यात सुधारणा झाल्याने कामाची ऊर्जा वाढेल. जुन्या जमिनींचे प्रश्न मार्गी लागतील. यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या उदयानंतर अच्छे दिनच सुरू होणार आहेत. कामात येणारे अडथळे दूर होतील व प्रगतीच्या पथावर काही पावले पुढे जाऊ शकता. नवनवीन डील तुम्ही पूर्ण होतील. बेरोजगारांना किंवा नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना या कालावधीत यश लाभू शकते. एखादी चांगली बातमी कानावर आल्याने पुढील महिनाभराचा कालावधी तरी आनंदी व आनंदात अनुभवाल. पगारवाढीचा योग तुमच्या भविष्यात दिसत आहे. त्याप्रमाणे यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभ राशीतच शनीचा उदय होत असल्याने शनीचा प्रभाव हा अत्यंत शक्तिशाली असणार आहे. शनी हे मुळातच कुंभेचे स्वामी आहेत. त्यामुळे शनी महाराज या कालावधीत कुंभ राशीच्या मंडळींना लाभाची स्थिती अनुभवायला देऊ शकतात. हा लाभ विशेषतः धन व संधीच्या रूपात असेल. व्यापाऱ्यांना किंवा एखाद्या व्यवसायात कमी अधिक गुंतवणूक केलेल्या मंडळींना दुपटीने फायदा होऊ शकतो. वरिष्ठांकडून कामाची प्रशंसा होऊ शकते. कुटुंबात तुमचे स्थान अगदी महत्त्वाचे होऊ शकते. लग्नासाठी स्थळं चालू चालून येऊ शकतात. व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.